अकोला जिल्हा पोलिसांनी सायबर तंत्रज्ञानाचा वापर करून हरवलेले दोनशे मोबाईल शोधले आणि त्यांच्या मूळ मालकांना परत केले. या मोबाईलची एकूण किंमत बेचाळीस लाख रुपये असून विशेष मोहिमेद्वारे पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. अकोला जिल्ह्यातील सायबर सेल आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हरवलेले आणि चोरी गेलेले दोनशे मोबाईल शोधून मूळ मालकांना परत केले आहेत. यातील मोबाईलची एकूण किंमत बेचाळीस लाख रुपये असून महाराष्ट्रासह इतर राज्यातील फोनचा समावेश आहे. गेल्या अडीच महिन्यात सायबर पोलिसांनी विशेष तंत्रज्ञानाचा वापर करून हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतला. गुरुवारी तेरा मार्च रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या हस्ते पोलीस लॉनमधील राणी महल येथे मालकांना मोबाईल सुपूर्द करण्यात आले. हरवलेले मोबाईल शोधून परत मिळवण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांच्या संकल्पनेतून विशेष मोहीम राबवली गेली. यावेळी नागरिकांना सायबर सुरक्षेचे महत्त्व पटवून देण्यात आले. तसेच डिजिटल मालमत्ता सुरक्षित ठेवण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोटचे उपविभागीय पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल, शहर पोलीस उपअधीक्षक सतीश कुलकर्णी यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या मोहिमेअंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये एकतीस डिसेंबरपर्यंत पाचशे चौपन्न मोबाईल, ज्यांची एकूण किंमत एक कोटी बारा लाख रुपये होती, ते मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. नागरिकांनी सीईआयआर पोर्टलवर मोबाईल हरवल्याची नोंद त्वरित करावी आणि पोलिसांना कळवावे, असे आवाहनही करण्यात आले.